अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील फ्लॅश ऍश विक्रीमध्ये झालेल्या गैरप्रकाराचे आरोप समोर आले आहेत. याबाबत सीबीआय चौकशीची मागणी करणारे लक्षवेधी आंदोलन बाळापूरमध्ये करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील पारस औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील फ्लॅश ऍश 20% झालेल्या गैरप्रकाराच्या आरोपामुळे तेथील शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. आंदोलकांनी आरोप केला आहे की 450 रुपये प्रति टन दराने या राखड विक्रीत कोट्यवधी रुपयांचा गैरप्रकार झालेला आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी सीबीआय चौकशी करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. जिल्हाधिकारी आणि इतर संबंधित अधिकारी यांच्या विरोधात भ्रष्टाचार निवारण अधिनियम 1988 अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी करण्यात आली आहे. सीबीआय चौकशी होण्याची आवश्यकता असल्याचं आंदोलकांनी सीबीआय आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून हे प्रकरण अधिक तपासणीसाठी न्यायालयात घेऊन जाण्याची देखील मागणी केली आहे. अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील फ्लॅश ऍश विक्रीतील गैरप्रकाराच्या संदर्भातील आंदोलनामुळे या मुद्द्यावर सीबीआय चौकशी होईल अशी अपेक्षा आंदोलकांच्या मनात आहे.